दारूच्या पैशांच्या वादातून झालेल्या भांडणात कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून यतिराज दयानंद शंके वय 36 यांची हत्या करण्यात आली. विजापूर नाका पोलीस ठाण्यात याबद्दल फिर्याद नोंदवलेली असून आरोपी आकाश तुळजाराम बलरामवाले व नवल खरे यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम 103(1), 3 व 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक वराळे हे करीत आहेत. ही घटना काल दिनांक 17 ऑक्टोबर रोजी 11 वाजता घडलेली असून गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1 संघर्ष तरुण मंडळासमोर विजापूर रोड सोलापूर येथे यतिराज शंके हे घरासमोर रस्त्यावर उभे असताना मोठ्याने भांडणाचा आवाज येऊ लागला. त्यावेळी आरोपी आकाश बलरामवाले व नवल खरे यांनी यतिराज यांना हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. दरम्यान आकाश बलरामवालेने दारू पिण्यास पैसे का देत नाहीस, तुला बघून घेतो असे म्हणत पळत जाऊन घरी गेला आणि कुऱ्हाड घेऊन परत आला. त्याने यतिराज यांच्या डोक्याच्या मागील बाजूस कुऱ्हाडीने जोरदार वार केला. या मारहाणीत यतिराज यांच्या डोक्यातून रक्तस्राव सुरू होऊन सर्वांगास मुक्का मार लागल्याने ते गंभीर जखमी झाले. यावेळी फिर्यादी प्रतिमा यतिराज शंके वय 35 व यतिराज यांचे मित्र वीरेश रामपुरे यांनी जखमी यतिराज यांना मध्यरात्री सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. यावेळी आरोपी आकाश बलरामवालेने जीव घेण्याच्या उद्देशाने कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून यतिराज यांना गंभीर दुखापत केली, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर या घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली गेली आहे. दरम्यान दोन्ही आरोपी गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1 विजापूर रोड सोलापूर येथील रहिवासी आहेत. मयत दयानंद शंके यांना 2 मुले आहेत. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.